katha आई अंबाबाईची म्हणजेच कोल्हापूरच्या महालक्ष्मीची. ही आई लक्ष्मी दारिद्र्याचा नाश करते, आपल्या भक्ताच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करते, तसेच आपली संकटे दूर करते. तर तिला महालक्ष्मी असे म्हटले आहे. ती विष्णू मनोकुला असून क्षीरसमुद्राची राजकन्या होय. धनधान्य, धैर्य, शौर्य, विद्या, कीर्ती, विजय व राज्य अशा अष्टलक्ष्मी रूपातही ती पूजनीय मानली जाते. सिद्धलक्ष्मी, मोक्षलक्ष्मी, जयलक्ष्मी इत्यादी ही लक्ष्मीचेच रूपे आहेत. चला तर भक्त हो, ऐकूयात महालक्ष्मीची katha म्हणजेच कोल्हापूरच्या अंबाबाईची katha. गरुडाचल नावाचे एक मुनी आपली कन्या माधवी हिच्यासह एकदा विष्णूच्या भेटीस आले. विष्णूने त्यांचा आदर सत्कार केला. बालवयातील माधवी अजाणतेपणे विष्णूजवळ जाऊन बसली. हे पाहून लक्ष्मीला राग आला व तिने तिला घोड्याच्या तोंडाची होशील असा श्राप दिला. हे ऐकून क्रोधित झालेल्या गरुडाचलाने लक्ष्मीला तू हत्तीन होशील असा श्राप दिला. हत्तीन रूपातील लक्ष्मी येथे आली व तिने पापमुक्तीसाठी तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेवाने तिला पापमुक्त करून तिचे नाव महालक्ष्मी ठेवले. भक्त हो, या स्थानाविषयी कोल्हासुराची katha देखील एक प्रचलित आहे. पुरातन काळी राक्षस कोल्हासुराने या परिसरात अनाचार माजवले होते. देवही त्यांच्यापुढे हतबल झाले होते. देवांनी प्रार्थना केल्यामुळे महालक्ष्मीने त्यांच्या युद्धाची तयारी केली. दोघांचं घनघोर युद्ध झालं. शेवटी महालक्ष्मीने ब्रह्मास्त्राने त्याचे मस्तक उडवलं. अश्विन पंचमीस त्याचा वध झाला. मृत्यूसमयी त्याने या क्षेत्रास आपले नाव मिळावे असा वर मागितला. देवीने वर देताच त्यांच्या मुखातून दिव्य तेज थेट महालक्ष्मीच्या मुखात शिरलं. त्यांच्या नावावरून या नगरीला कोल्हापूर हे नाव मिळाले. कोल्हासुराच्या वधानंतर आनंदोत्सवात देवदेवता, ऋषीमुनी सर्वजण आले, पण त्र्यंबुली देवीला आमंत्रण देण्याचे राहून गेले. हे लक्षात आल्यावर महालक्ष्मी इतर देवांसह त्र्यंबुलीस पूर्वेकडच्या टेकडीवर भेटायला गेली. त्र्यंबुली रुसली होती. तिची समजूत काढून तिला येण्याची विनंती केली. तेव्हा तू करवीर क्षेत्री जा, माझा राग गेला पण मी येणार नाही असं तिने सांगितले व तिने तिथेच वास केला. तिरुपतीची रुसून आलेली पहिली पत्नी म्हणून महालक्ष्मी कोल्हापुरात आल्याची katha देखील आहे. तिरुपतीला जाणारे महालक्ष्मीच्या दर्शनाला आवर्जून येतात असेही आहे. बालाजी तोवर प्रसन्न होत नाही जोवर त्याची अर्धांगिनी महालक्ष्मी प्रसन्न होत नाही अशी भाविकांची मान्यता आहे. तिरुपती आणि बालाजी देवस्थानामधील या नात्यांची आणखीन एक katha तुम्हाला मी सांगणार आहे. एकदा काय झाले, भृगु ऋषी भगवान विष्णूकडे आले. त्यावेळी विष्णू शेषशायी असून निद्रा घेत होते, तर त्यांची पत्नी लक्ष्मी त्यांचे पाय चिपीत होती. भगवान विष्णूंनी आपले स्वागत केले नाही याचा राग येऊन महर्षी भृगु यांनी भगवान विष्णूच्या छातीवर जोराने लत्ताप्रहार केला. भृगु ऋषींचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान विष्णूंनी त्यांची क्षमा मागितली आणि भृगूंचे पाय चेपण्यास सुरुवात केली. भगवान विष्णूंचे हे वागणे पाहून देवी लक्ष्मींना क्रोध अनावर झाला. ह्या रागापायी त्यांनी वैकुंठ सोडले आणि देवी कोल्हापूर येथे येऊन राहिली. देवी लक्ष्मी वैकुंठामध्ये कधीही परतली नसून आजही कोल्हापूरमधील भव्य देवस्थानामध्ये महालक्ष्मीचा वास आहे अशी आख्यायिका आहे. तर भक्त हो, अशी आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीची कथा. तुम्ही केव्हाही गेलात तर आवर्जून कोल्हापूरला जा आणि आई अंबाबाईचं दर्शन आवर्जून घ्या. तिथे मंदिरात त्या परिसरात तुम्ही गेल्यावर खरंच तुम्हाला वाटेल किती आनंदमयी परिसर आहे, किती पॉझिटिव्ह एनर्जी तिथे मिळते, हे आपल्याला तिथे गेल्यावरच कळणार आहे. आणि आपली आई अंबाबाई ही अशीच आहे, भक्तांच्या हाकेला धावून येणारीच आहे. तुम्ही पाहू शकता अंबाबाईची मूर्ती पाहिल्यावर तुम्हाला किती प्रसन्नता, मनात एक प्रकारचा आनंद तुम्हाला तिथे गेल्यावर जाणवेल.